Premium Beat dot com. Premium Beat dot com.
Navi Mumbai तील A P M C market परिसरात महानगरपालिकेच्या अधिकृत वाहन पार्किंगचे उद्घाटन भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या वाहन पार्किंगमुळे येथील व्यापारी वर्ग व वाहनधारकांमध्ये आनंद असून भविष्यात या ठिकाणी बेकायदेशीर वसुली होणार नाही यासाठी माझं कायमच लक्ष असणार असल्याचं घरत यांनी सांगितलं. दरम्यान Navi Mumbai महानगरपालिकेच्या बनावट पावत्या छापून एपीएमसी परिसरात उभ्या राहणाऱ्या वाहन चालकांकडून वसुली केल्याबद्दल भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी आवाज उठवला होता. त्या प्रकरणात एक आरोपीला अटक करण्यात आली असून काल सुद्धा एका आरोपीला पकडण्यात आलं आहे. याबद्दल मी आज मनपा आयुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व वनमंत्री गणेश नाईक यांची सुद्धा भेट घेणार असल्याचं रामचंद्र घरत यांनी सांगितलंय.
महानगरपालिकेने या संदर्भामध्ये पे अँड पार्किंग संदर्भामध्ये डुप्लिकेट पावत्या छापून लोकांना हैराण केलं जात होते. इथले ड्रायव्हर असतील, त्यांचे मालक असतील, इथले व्यापारी असतील, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त केलं होतं. अशा लोकांच्या विरोधात महानगरपालिकेने एक एफ आय आर दाखल केला आणि त्या अनुषंगाने एक अटक झाली, काल एक अजून अटक झाली आणि त्यांचं चॅनेल अतिशय चांगल्या पद्धतीचं सध्या काम करतंय. पण तरीसुद्धा मी सतर्क राहून आज आजच आता दुपारी एक नंतर कमिशनरची भेट घेतोय, त्याच्यानंतर संध्याकाळी जमलं तर सागरवर जाऊन त्यांचीही भेट घेतोय आणि सन्माननीय आमचे इथले संपर्क मंत्री आणि वनमंत्री दादा गणेशजी नाईक साहेब यांची देखील भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचं देखील माझ्याशी चर्चा झालेली आहे आणि ती देखील एक भेट होतोय. या तिन्ही मेन लोकांच्या भेटी घेऊन याच्यावर कायमस्वरूपी तोडगा कसा निघेल हा प्रयत्न करतोय. ए पी एम सी मार्केटच्या अधिकृत पार्किंगचं आज ओपनिंग झालेलं आहे. व्यापाऱ्यामध्ये खुशीची लहर आहे. दाना बंदरचे चेअरमन असतील, भीमजीभाई असतील, अमृतभाई असतील, उपचेअरमन असतील, त्यांचे सहकारी असतील, आज आनंदाने ह्या सगळ्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित झालेत. त्यांना खूप याचा त्रास होता आणि तो त्रास आता कमी होईल, कारण अधिकृत पार्किंग असल्यामुळे दादागिरी नाही, गुंडगिरी नाही आणि गुंडशाही होणार नाही याची पूर्ण खात्री आता या व्यापाऱ्यांना आलेली आहे. व्यापारी खूप त्रस्त होते, त्यांना खूप हैराण केलं जात होतं आणि अशा पद्धतीने आजपासून एक चांगल्या, अ, प्रवाहाला सुरुवात होते. हे आमचे जे विठ्ठल म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याला अतिशय त्रास द्यायचे, त्याला काम करून देत नव्हते. बिचाऱ्यांनी चार महिने स्वतःच्या पैशांनी A P M C मार्केटला त्याचा चार्ज दिला, पण त्यांना हे करू देत नव्हते. म्हणून आता A P M C मार्केटने सविस्तर पोलीस स्टेशनला पत्र दिलं. पोलीस स्टेशनला पत्र देऊन विठ्ठलजी त्यांना भेटले आणि भेटून आज ते अधिकृत ओपनिंग करतायत. त्यामुळे इथल्या लोकांमध्ये, इथल्या ट्रान्सपोर्टच्या सगळ्या मालकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. इथल्या मार्केटच्या पाचही मार्केटच्या लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि असंच आनंद राहावं अशी मी शुभेच्छा या सगळ्या व्यापाऱ्यांना आणि ट्रान्सपोर्टच्या ड्रायव्हर आणि मालकांना देतो.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.